नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला गरम मसाला कसा बनवायचा तो मी दाखवणार आहे. जेवणाची लज्जत वाढवणारा, दुपटीने जेवणाची लज्जत वाढवणारा, व्हेज नॉनव्हेज या पदार्थांना वापरला जाणारा मसाला मी दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आपण बघूया. हे पहा, मी धणे घेतले आहेत. धणे मी 50 ग्रॅम घेतले आहेत. हे जिरं 50 ग्रॅम घेतलं आहे. शहाजिरं हे मी 25 ग्रॅम घेतलं आहे. कारण धणे आणि जिरं हे आपल्या गुणांनी थंड असतं, त्यामुळे ते मी जास्त प्रमाण घेतलेलं आहे. आणि आपल्या मसाल्यामध्ये कसं बॅलन्स राहतो, कारण आपण सर्व मसाले मग गरम मसाले खातो, पावडर करतो, त्यावेळेस आपल्याला जेवणामध्ये बॅलन्स राहायला पाहिजे गरम मसाल्यांचं, म्हणून हे जरा प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे शहाजिरं असं असतं, बारीक असतं एकदम. हे बघा, याला काळं जिरं पण म्हणतात, बघू शकता तुम्ही. आता इथे बघा, दालचिनी मी घेतली 20 ग्रॅम घेतली आहे इथे. आणि ही वेलची मी 20 ग्रॅम घेतली आहे. मसाला वेलची मी इथे 10 ग्रॅम घेतली आहे. लवंग मी इथे घेतली आहे 10 ग्रॅम. मिरी 20 ग्रॅम घेतली आहे मी इथे. एक मी जायफळ घेतलं आहे, बघा जायफळ एक घेतलं आहे मी इथे, एकच घेतलं आहे जायफळ, कारण हे जरा थोडं चटकदार आणि गरम असतं, त्याचा गुणधर्म म्हणून एकच घेतलं आहे मी. स्टार फूल मी 20 ग्रॅम घेतलं आहे. ही बघा, ही जावित्री मी 10 ग्रॅम घेतली आहे जावित्री इथे, ही बघा, बघू शकता तुम्ही जावित्री. आणि इथे मी घेतलं हे तमालपत्र, हे बघा तमालपत्र मी फक्त हे 10 ग्रॅम घेतलं आहे. सर्वात प्रथम आपण धने ना फक्त गरम करून घ्यायचे मसाले, थोडे थोडे गरम करून घ्यायचे मसाले, जास्त आपल्याला भाजायचे नाही आहेत, त्याचं मॉइश्चर निघून जाणं जेवढ इतपतच आपल्याला गरम करायचे आहेत. हे बघा, हे बघा, आपल्या हाताला थोडेसे असे गरम लागायला पाहिजे, बाकी काय नाही, जास्त आपण गरम नाही करायचे मसाले. हे झालेले आहेत धने, आता मी काढून ठेवते बघा. आता आपण जिरं आणि शहाजिरं हे आपण एकत्र भाजायचं आहे. हे बघा, थोडंसं नुसतं असं गरम करायचं, आपण जास्त भाजायचं नाही, गरम करायचं नुसतं, मसाले फक्त थोडे गरम करायचे. आता हे बघा काढून ठेवते मी. आता पहा, मी काळी मिरी आणि हे लवंग एकत्र भाजणार आहे. जसे जसे आपले मसाले जसं टेक्स्चर आहे ना तसं आपण भाजायचं. हे पहा, नुसतं गरम करून घेतलं आहे मी. हे बघा, हे सुद्धा झाले. आता बघा, आपण मसाला वेलची, ही आपली साधी हिरवी वेलची, स्टार फूल, जायफळ आणि ही दालचिनी ही आपण एकत्र भाजायची. हे पहा, आपण इतपतच असं गरम करायचं, जास्त गरम करायचं नाही. आणि चक्री फूल आणि हे बघा, ही मसाला वेलची आहे इथे आणि हे जायफळ मी जरा बारीक करून घेतलेलं. हे बघा, म्हणजे पटकन आपल्याला गरम होईल लगेच आणि आपला गॅस पण हे होईल, वाचेल. हे बघा, हे आता मी काढून ठेवते बघा ताटलीमध्ये. हे पहा, तमालपत्राचे मी असे छोटे छोटे असे तुकडे करून घेते आहे. आपल्याला ते वाटायला पण बरे पडतील आणि याच्यामध्ये लवकर गरम होईल. आणि मी इथे ही जावित्री घेतली, ही बघा, ती पण ही बघा, ही जावित्री पण मी एकत्र भाजून अशी बारीक करून घेतली आहे आणि एकत्रच मी भाजून घेणार आहे गरम करून. हे बघा, हे बघा, मी गॅस आता बंद करून टाकते. आता हे सगळं गरम झालेलं आहे व्यवस्थित असं. आता हे पण मी काढून ठेवते याच्यामध्ये. हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहोत. मी चटणीच्या छोट्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे, कारण चटणीच्या भांड्यामध्ये वाटल्यानंतर आपल्याला ते कसं पावडर एकदम फाईन पावडर होणार आहे याची, आणि तशीच आपल्याला पावडर पाहिजे आहे. त्यामुळे मी त्या छोट्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे थंड झाल्यावरती. हे पहा, आपले मसाले थंड झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता मी मिक्सर जारमध्ये टाकून घेते बघा. थोडे थोडे करून आपण मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, पहिली बॅच आपली वाटून झालेलं आहे. बघा, पावडर बघा किती सुंदर झाली आहे, मस्त एकदम. आता दुसऱ्या वेळेस मी घेते आहे. दोन बॅचमध्ये आपण वाटून घेतलं आहे. हे पहा, सेकंड बॅचसुद्धा आपली वाटून झालेली आहे मसाला. आता मी याच्यामध्ये परत काढून ठेवते. बघा, अशा प्रकारे आपला गरम मसाला पूर्ण वाटून झालेला आहे. बघा, माझं स्ट्रक्चर पण खूप छान आलं आहे, बघू शकता तुम्ही. मला काही चाळायची गरज लागत नाही. तुम्हाला जर चाळून घ्यायचं असेल आणि एकदम फाईन पावडर, एकदम बारीक पावडर पाहिजे असेल तर मला तर असंच पाहिजे आहे. आणि खूप छान झाले. ही तुम्ही व्हेज नॉनव्हेज जेवणामध्ये हा गरम मसाला वापरू शकता आणि ह्याची चव ही दुपटीने वाढते. गरम मसाला घातल्याशिवाय आपलं जेवण पूर्ण होत नाही. आणि जर तुम्हाला कलर पाहिजे असेल मार्केटसारखा तर तुम्हाला बेडगी मिरची घालायची त्यामध्ये 2-4 बेडगी मिरची टाकून त्याचा कलर खूप सुंदर येईल. हा तर कलर आहे बघा, खूपच छान आला आहे. आणि असाच जर ठेवायचा असेल तर तुम्ही असंच ठेवू शकता. कलरसाठी फक्त आपण मिरची वापरायची आणि टिकण्यासाठी तुम्ही मीठ टाकू शकता त्याच्यामध्ये.
कारण काय मला तर मी कसं पाव किलो मसाला केलेला आहे, मी पाव किलोचं सगळं प्रमाण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यामुळे हा पाव किलो आणि हा मसाला कसा एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही जर ठेवलात तर तो वर्षभर पण टिकतो चांगला. आणि जेवढा तुम्हाला पाहिजे असेल तेवढ्या छोट्या छोट्या एवढ्या बरणीमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता हा मसाला आणि वापरू शकता. फक्त काय पाण्याचा चमचा वगैरे तुम्ही टाकायचा नाही त्याच्यामध्ये, पाणी लावून असा सुका चमचा वापरायचा त्याच्यामध्ये. माझा जर गरम मसाला ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला गरम मसाला ही रेसिपी कशी कशी वाटली, त्याच्यामध्ये जर काही तुम्हाला त्याच्यामध्ये मला जर काही सुचवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही तुमचे अभिप्राय कळवू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.